मित्रांनो, ना पद से बड़ा ना कद से बड़ा, ना पद से बड़ा ना कद से बड़ा, मुसीबत में जो साथ रहे खड़ा वो सबसे बड़ा. तर काही लोक स्वतःसाठी जगतात आणि काही लोक समाजासाठी जगतात. समाजासाठी जी लोक जगतात, हे जगणं जे आहे हे परमेश्वर रूपी आहे, हे त्यांच्या ध्यानात येतं आणि त्या माध्यमातून त्यांची एक वेगळी ओळख निर्माण होती. अशी ज्यांची वेगळी ओळख निर्माण झालेली आहे ते सुभाष जाधव साहेब. आज मोफत अन्नछत्र चालवणारे आणि परिसरातील नव्हे रुग्णांना आणि त्यांच्या नातेवाईकांना मोफत अन्न चालवणारे, आज त्यांच्या माध्यमातून म्हणजे त्यांना शेगडी जी देण्याची एक काय म्हणू आपण की एक संधी मिळाली आहे मधुतारा फाउंडेशनला, की त्यांचा व्हिडिओ मी ठेवला आणि आज त्या माध्यमातून फहीमभाई म्हणतात ना की देवदूत म्हणतात ना, ते देवदूत हे असतात की मी बघतो, सांगतो, करतो असं नाही, ज्याच्या मनामध्ये येतं तो पटदिशी करतो. त्यांनी लगेच त्यांच्या मॅडमला सांगितलं, अर्चना मॅडम त्यांच्या आहेत, त्यांचा आज वाढदिवस आहे आणि अर्चना मॅडमनी क्षणाचाही विचार न करता आज त्यांच्या माध्यमातून.
बोलू शकत नाही की पहिली गोष्ट हे आहे की जे काम जे आपण कार्य जे करतो ना ते दाखवण्यासाठी नाही करत. तर हे आता व्हिडिओ बघितल्यानंतर हे समजलं की ते ऑटोमॅटिक होतं. ते आपण असं विचार नाही करू शकत की बाबा हा हे कुणीतरी घडलं आहे असं नाही आहे. ते ऑटोमॅटिक ते परमेश्वराने अल्लानी ते केलं आहे ते. तर असे आपले नितीन शिंदे साहेब पण प्रत्येक वेळी बोलत असतात की एकमेका करू सहाय्य, अवघे करू सुपंथ, शरीर आहे नाशवंत परंतु कार्य राहतं अनंत. तर हे बोल त्यांचे नेहमी असतात म्हणून मला पण पाठ झाले ते. तर ॲक्च्युली आमच्या ऑफिसमध्ये आमचे मॅडम आहे अर्चना हरवलकर मॅडम, त्यांचा आज बर्थडे होता. तर ते मी त्यांना दाखवलं हे व्हिडिओ की बाबा असं असं आहे, हे कमला नेहरू हॉस्पिटलचे इथे हे असं मोफत जेवण वगैरे दिलं जातं. तर ते बोलले की ठीक आहे, मी करायला तयार आहे. मग ते मला इमिजिएटली बोलले की बाबा जाऊन शिंदे साहेबांना भेटा. आणि
मधुतारा फाउंडेशनचे शिंदेसाहेब इथे आले होते आणि दुपारच्या जेवणाच्या वेळेस त्यांनी सर्व परिस्थिती बघितली. लोकांना आपण वरण भात भाजी दिली आणि काही लोक परत दुसरी रांग लावून थांबले होते, का तर आमच्या चपात्या चालू होत्या. तर आमची शेगडी लहान असल्यामुळे त्याच्यावरती चपात्या लाटणे, बनवणे आणि पेशंट सतत वाढत राहतात. मग आपण काय करतो की त्यांना सगळं वरण भात भाजी देतो आणि परत तुम्ही रांगेत थांबा, चपातीवाली पण वेगळी रांग करावी लागते. तर शेगडीची आवश्यकता होती. सहज मी शिंदे साहेबांना बोलून गेलो आणि शिंदे साहेबांनी तो स्टेटस ठेवला आणि फहीमबाई म्हणून आहेत, त्यांनी तो स्टेटस पाहून त्यांची इच्छा झाली की आपण ह्या चांगल्या कामासाठी एक शेगडी द्यावी म्हणून त्या शेगडी घेऊन आलेले आहेत. तर जय श्रीकृष्ण मोफत अन्न छत्र रुग्णसेवेतर्फे मी फहीमबाई आणि मधुताराचे शिंदेसाहेब.